भाऊ बहीण समोरासमोर उभे आहेत, दोघंही मोबाईलमध्ये आहेत आणि एकमेकांकडे बघत पण नाही. सो आम्ही आलोय जेवायला. हाऊसफुल आहे, हाऊसफुल आहे, हाऊसफुल, हाऊसफुल. काहीतरी होतं तिथे. अक्षय कुछ तो था वहाँ पे. हा, पटकन गाडीत बसून वळवायला पाहिजे. हे ठप ठप पायाचे आवाज आलेत दोनदा. पालखी 11ला येणार, 12ला येणार, 1ला येणार करत करत the latest update is पालखी आता येणार 5:30 वाजता. आता सगळे गेले जेवायला, आता 5:30 वाजता देव येणार घरी. सो 5:30 वाजेपर्यंत थांबायचं आहे. सो आता तिथे हे ठेवलं तांदूळ, तेच ठेवायला विसरलेलो आम्ही. मग करते आम्ही एकदम मस्त. तीन चादरी टाकल्या, तीन चादरी टाकल्या,
तीन चांगल्या, एक अशीच, एक तर अजून चांगली, त्याच्यापेक्षा चांगली.
तीन क्वालिटीच्या चादरी टाकल्या, मीडियम, हाय अँड सुप्रीम, असं एकदम भारी क्वालिटी. चला जेवायला, भूक लागली. तिकडे लोक जेवतात आणि सुगंध येतो इथपर्यंत. चला चला. त्यांनी परत कालचे कपडे घातलेत कारण का एवढा तोंडाला फासलाय.
जेवायला जायचं.
सो त्या टी शर्ट ही काळा दिसतो, टी शर्ट मध्ये गेली तर कसं होईल. चला जेवायला. म्हणजे येतात ना ड्रायव्हर काका,
आपण जाऊया. ड्रायव्हर काका आहात?
चला. सो आम्ही आलोय जेवायला. हाऊसफुल आहे, हाऊसफुल आहे, हाऊसफुल, हाऊसफुल. चला आता एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न, एक प्रश्न सांग. वैशाली हॉटेलमधले झाड वाढत का नाहीत?
वैशाली हॉटेल कुठे आलं?
हा,
वैशाली हॉटेल कुठे आलं?
वैशाली हॉटेल आहे पण तिकडचे झाड का नाही वाढत?
मला
पेण, बरं पेण मध्ये,
पण मला कसं माहिती असतं?
पण तिकडचे झाड का नाही वाढत? अरे कारण तिकडे वेटर वाढतात.
हा जुना जोक आहे.
हा पण तरी तुला माहिती नाही, ही किती जुनी आहे माहिती आहे.
हा पागल आहे, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका.
कसं वाटलं?
शिवी देऊ शकते का मी?
हा मी बीप करेन, बीप. बसलो आम्ही जेवायला. चलो चला खाऊया. झालेला आहे आंबाडा. आम्ही बनवलाय, आम्ही बनवलाय बाय the way. आता सगळे चाललेत, म्हणजे या बायका बायका चालल्यात हळदी कुंकूला. Ready to go, she is also ready to go.
चला.
ओ गेली ती तिसरी. चला, they are ready to go आणि ते फोटोशूट चालू आहे.
हा गेली तिचा. भाऊ बहीण समोरासमोर उभे आहेत, दोघंही मोबाईलमध्ये आहेत आणि एकमेकांकडे बघत पण नाही.
अरे तू होता ना इकडे ब्लर पळाला तुम्ही.
जमाना. आणि वाजलेत बघा किती किती, <laughs> 4:45 होत आलेत, अजून पालखी नाही आली, आता येईल.
आतमध्ये कोण आहे का?
रेडी आहो, आज कुर्ता घातलाय आणि आता जातोय पालखी घ्यायला बाजूच्या घरात. चलो.
बस बस बस, असू दे, राहू दे, चालेल. हो बसा.
थोडासा घे ना तिकडे, इकडे घेऊ, माझ्याकडे घेऊ.
थोडी. बस. चला, ओटी कोणाची आहे? बसा लवकर.
चला बस. ओ अहो, हे घेतलं पूजा. गडबड करू नका पूजा चालू असताना. ओम नमः शिवाय समर्पयामि. ओम नमः
ताई, तुम्ही बसा पाटावर पुढे. हो.
ओम नमः शिवाय नमो नमः. चला आरती ओम घ्या. जनी पंचम समर्पयामि. नमः शिवाय नमः. तांदूळ कुठं? तांदूळ आरती ताटा तांदूळ ना, तांदूळ घ्या थोडंसं, किलोभर तांदूळ घ्या.
काय काय
आमची म्हणजे साला पंचायत उटी पातळे उटी उटी मालिक करून एक संदीप लोक मुंबई ठिकाणच्या लोक सुपती शब्द दुःखाचा वाटा तुझ्या सुखाचा असं म्हणणे दे.
थांब अगोदर.
आणि साला पंचायत उटी बोले उटीची उटी मालिक करते. आरती कोण घ्या. जनी नमो नमः. पंचम समर्पयामि. समर्पयामि. चला, आपलं तुमचं नाव सांगा दादा. बाय माझ्या त्यांनी चंद्राचे उटी बोलले उटीची उटी मालिक घ्या. त्यांनी कोटी चांग.
थांब बघा.
दुसरी ओटी कोणाची आहे?
ही पाचवी उटी होती होत्या,
आणखी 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 आणखी. मूर्ती चांगली, मूर्ती हात लावला थोडासा.
ही ओटी कोणाची आहे?
ही घरचीच ओटी आहे, घरचीच ओटी आहे.
पाचवी होती पाचवी.
नाव काय?
सांगतोय, सांगेल बरोबर.
बसा खाली.
बाय माझ्या येतो.
वहिनी बसा खाली. हा का, हा अर्ध नका बसू, नका बसू. हां, उभे राहा, उभे राहा चांगले, उभे राहा.
बाय माझ्या त्यांनी उटी सूर्य सालापंची उटी मध्ये उटी उटी मालिक सूर्य या ठिकाणी त्यांची एवढी कामं परी सुखी छत्री दर दुःख तुझे सुखाचं मध्ये दे आणि म्हणजे सालापांची ओटी बोलली तर ओटीची ओटी मानक त्यांनी कोटी 24 तास सांग.
आता माहेरवासनी कोण आहेत?
आता माझी त्यांची आई.
त्यांच्या सगळ्यांच्या नारळ त्या ओट्या एकत्र लावा इथे.
आता त्या दोघींचे नारळ ठेवा आणि नारळ खाणार.
दाखवली ना मागे, बघा असं आहे. तिथे वॉशरूम्स आहेत. अभी हम निकल रहे हैं. चलो, बाय.
बाय.
मिस मी नालायक. चलो. आमचं नाव यशोदा निवास आहे बाहेर या घराचं. आजीचं नाव होतं यशोदा. ओ काकी, बाय बाय तर करा. Bye, Tata, miss me.
Bye bye.
अजून 2 दिवस आहेत.
इथेच कट कर.
ही आमच्या कळव्यातल्या काकी आहेत आणि त्या बोरिवलीच्या काकी आहेत. कळवा. Bye bye bye. चलो, घरट्यापर्यंत तरी.
अरे ऐका ऐका जरा, त्या घराची चावी घेतले काय?
तिथे पाया पडलो काल.
ते घराची नाही, घरट्यावर देतात, घरावर नाही.
ए बाजू. चल मी येतो.
अक्षयनी हरवलेलं आहे त्याचं वॉलेट. सो त्याचं झालंय मॅटर. चाललोय नारळ फोडायला तिथे घरट्यावरती. दोघी ना आल्या.
कोण दोघी?
सो
तुमच्या गाडीतून बसलो होतो.
हा जा ना ते टाका तिथे पाय. असं बोल, हाताच्या हातात उभी करून दे. चालेल. हे खाली बघून.
हा ये वा, पाणी उडव, पाणी उडव असं.
खाली बघ, खाली बघ. हे काय आलं दोघी?
मोठं काम झालेलं आहे.
खाली बघ, खाली बघून जरा.
सो हे आहे आमच्या पूर्वजांचं घर होतं इथे.
हे चंद्रराव मोरे त्यांचा वाडा होता इथे.
हे घे जा.
सो निघताना तिथे आम्ही नारळ फोडून निघतो, त्यांना सिया करतो आणि त्यांना सांगतो आमची काळजी घ्या. सो तो नारळ तिथे फोडायचा असतो.
आता मग एक हा कधी काय एपिसोड करशील तू ब्लॉग्स? म्हणजे सांग त्या दिवशी बघायला.
टाकतो मी उद्या परवापर्यंत एक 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 एपिसोड टाकतो.
हा, गुरुवार गुरुवार शुक्रवार टाक, म्हणजे मला बघायला मिळेल.
येस, शुक्रवारी टाकतो. आता ब्लॉग आपण एंड करूया इथेच.
चलो बाय. सर, दोघांनी बाय करा.
नाही तर ब्लॉग सगळ्यांसोबत एंड करायचं आपल्याला मोबाईल लावून इथे.
बाय.
My sweetheart, already she is very annoying, she is very annoying, like annoying,
Oh my God.
पुरुषांचीच आहे ना.
she is shitty annoying. आणि एक बायको जी मुलगी असेल.
हे काय आपण उद्याच करू.
तर हा खेडचा आमच्या शिवतर गावाचा व्लॉग मी इथे बघ, शिवतर गावाचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. सो भेटूया आपल्या पुढच्या. हा बोल, काय बोलते?
नाही नाही, मला काही नाही बोलायचं.
सो भेटूया आता पुढच्या व्लॉग मध्ये.
मला घेत कंप्लीट केली का?
या या या, bye bye
Bye bye.
Bye. आम्ही वाट बघू पण.
bye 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 bye.
Bye bye. चल नीट जा.
काय वाटलं? व्लॉग संपला? मला पण हेच वाटलेलं की व्लॉग आपण आता एंड केलाय, मस्त गाणी ऐकत ऐकत घरी जाऊया, छान प्रवास करूया. पण त्यानंतर एक न घडणारी गोष्ट घडली आणि काय झालं हे तुम्ही पुढे बघाच, नक्की बघा. आमच्यासोबत जे झाले ते तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी तुम्हाला दाखवते. कधीही तुम्हाला न माहिती असलेले रस्ते, शॉर्टकट्स घेऊ नका. गावाच्या ठिकाणावरून घरी जाताना तर कधीच घेऊ नका. सरळ जो तुम्हाला रस्ता माहिती आहे त्याच रस्त्याने कायमचा. बघा काय झालं.
सो it म्हणजे आम्ही अटकलोय माहिती आहे पूर्ण जंगलाच्या मध्ये आणि ऑलमोस्ट अर्धा तास झाले गाडी चढतच नाहीये तिथून वरती. आणि हा जंगल आहे अख्खा आणि आम्ही हा फर्स्ट टाइम शॉर्टकट घेतलाय आणि हा रस्ता तिथे एवढा खराब आहे ना.
खरं सांगू तर रस्ता एवढा पण खराब नव्हता, पण गाडी तिथून चढतच नव्हती वर. त्या एका पॉईंटच्या पुढे गाडी येतच नव्हती कितीही प्रयत्न केला तरी. बघा तुम्ही.
नाही आपटला तर इथे दगडाला आपटेल तो.
आली गाडी, थोडंसं आणखी झालं.
काय रे, त्याला गाडी खराब करायची आहे का?
पेट्रोल आहे ना?
पण जागा कुठे आहे?
नाही, मागे जाईल.
ती हेडलाईटच नाही पेटत आहेत, पेटतात. मी तिघं इथे, मग मम्मीला पण उतरवलं. मम्मी बोलते मी बसून राहते. म्हटलं मागच्या मागे गेली तर बाजूला दरी आहे, कारण की ती मागे सरकते गाडी. मी व्लॉग एंड केलेला, मला ॲडव्हेंचर काही करायचा नव्हता, पण ॲडव्हेंचर झाला आहे, सो म्हणून मी व्लॉग चालू करतोय. आणि हा रस्ता प्लीज येऊ नका, हा नातूनगरला निघतो. Do not try this road at all. गाडी नाहीच चढत आहे, नाहीच चढत आहे. आम्ही लाईक ऑलमोस्ट 80% आतमध्ये.
खोदून ठेवलंय
बघ रस्ता बघ, ती बघ गाडी घसरते.
बरं
हा रिस्की रोड आहे, कारण का सांगतो मी नंतर कारण का ते. मम्मी पकडा. आणि ते जिथे जागा आहे तिथूनच ये.
मम्मीला पकडून.
हळूहळू जातोय मी मागे. It is very risky. छोटी गाडी आहे, नाही चढत ना. हा घे मागे, मागे घे.
नो मेरे.
हा बघा, बाई तिथे बोलली नातूनगरचा फाटा तिथे आहे. मग त्या बाईला सांगता येत नाही की हा रस्ता खराब झालेला आहे?
त्यांना नसणार माहित.
सांगायचं ना रस्ता खराब झाला. खराब म्हणजे हा रस्ताच नाहीये, ह्याला रस्त्यात गिनूच नका.
पायवाट आहे.
त्यांना नसणार माहित.
खूप बेकार रस्ता आहे, खूप बेकार. म्हणजे ह्याच्यात ती फक्त ती कुठली गाडी असते मम्मी, SUV किंवा मग ते असं
SUV.
बफेलो काय करतात का?
ॲडव्हेंचरस गाड्या त्या जातील.
हा. चल. कुत्रा मांजर
काहीतरी होतं तिथे. अक्षय कुछ तो था वहाँ पे. हा
जे होतं ते पाठी राहिलं.
पटकन गाडीत बसून वळवायला पाहिजे. हे ठप ठप पायाचे आवाज आलेत दोनदा. इथे वळेल अक्षय? इथे वळेल ना?
हा, इकडे वळेल ना.
वळेल नाही रे, त्याला खूप मागे घ्यायला लागेल. नाही नको नको, बघ एकदा, नाही तर नको.
हा वळेल वळेल ना.
बघ मागे खड्डा आहे लगेच. हे बघ इथे.
इकडे आहे खड्डा, खड्डा लांब आहे. इथपर्यंत आली बस झाली ना, काय नाही.
मम्मीला उतरवायचंय.
हा नाही नाही, ते आहेत ना तिथं गाईड करत.
मम्मीला उतरवू? हा थांब अक्षय तिकडे.
थांबू
हा आम्ही किती मागेपर्यंत चाललो because वळवायला जागाच नव्हती. ह्या बाजूला दरी होती आणि त्या बाजूला जंगल होतं. पण आमच्या देवीच्या कृपेने आम्ही वाचलो. खरं तर मूर्ख आम्हीच आहोत. आमची पण चुकी आहे की मम्मी असताना ह्या रोडनी नाही जायला पाहिजे. पण रोड चांगला आहे, रोड चांगला आहे, रोड चांगला आहे म्हणून आम्ही पुढे आलो. पण बघा काय झालं.
आता इकडे येऊन
हळू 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 घे, अजून घे. बस बस बस,
या बसा.
घे आधी पुढे घे. चलो गाडीत
ॲडव्हेंचर.
काय ऍडव्हेंचर.
मागे नाही राहणार का?
हा ॲक्च्युली लॅपटॉप आहे, मागे ठेवू का?
ते अडचण होते ना म्हणून बोललो.
भेटतो बाहेर निघून. तर आता मी वॉशरूम ब्रेकसाठी थांबलो एका पेट्रोल पंपवरती. सो मगाशी काय झालं की तो रस्ता होता चांगला असं तो ड्रायव्हर बोलत होता, पण I guess आत्ताच तो खराब झाला असेल किंवा what ever it is. तर गाडी तिथे बंद पडली. कधीच नव्हतं गेलो. जे ड्रायव्हर दादा आहेत ते बोलले की तिकडून जाऊया, तो रस्ता चांगला आहे. पण गाडी चढेच ना. दुसरी भीती अशी होती की तिथे रस्ता एवढा खराब होता आणि दगडाला एवढे टोक होते की समजा टायर फुटला किंवा पंक्चर झाला तर जाणार कुठे, because आजूबाजूला लांब लांबपर्यंत काहीच नाहीये. It was like पूर्ण जंगलामध्ये, घोर घनदाट जंगलामध्ये. आणि प्लस काही प्राणी आला, because मम्मीला पण मी बाहेर काढलेलं because गाडी घसरत होती खाली, तर मी करू काय? सो हे टेन्शन होतं, खूप टेन्शन होतं मला की काय होईल. But thank God we are safe. भेटतो पण झालेलं आहे. एनी काय कमेंट्स?
व्हेज खाल्लं.
हा मी व्हेज खाल्लं, एकच कमेंट आहे. झालंय. स्वतः निघणार. 11 वाजलेत, 1 पर्यंत पोचू मोस्टली. रोहाला पोचलोय आम्ही. रोहा कोलाड कुठेतरी पोचलो. पोचतो आणि भेटतो. बाय. इथे हॉटेल गोमंतक.
Bye bye.
ते पण टाकणार.
हा.
डिक्की ओपन.
काय तर ते.
Bye bye.
Bye. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं हे नक्की सांगा, गावातली लोकं कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा आणि न विसरता सबस्क्राईब आणि लाईक करा माझ्या व्हिडिओला, म्हणजे तुम्हाला अजून असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आतासाठी बाय बाय.